नाश्ता करायचा माझ्या सानूला.
हे बघा, आईला सकाळी सकाळी काम असतं, हे काम ती करू देत नाही लवकर, पण नॉर्मली तिला गोडीला लावून काहीतरी करावं लागतं.
काय करायली शानू दीदी तू?
फरशी पुसायली.
काय करती?
सांग ना, फरशी पुसायली म्हण ना.
ए,
उशिराच कर.
11-12 वाजता.
हा, 12 वाजेला स्वयंपाक कर, कारण तोपर्यंत मी जाऊन वापस येतो. नाही का ग? कारण पाऊस. तर हे बघा, आपल्या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये एवढं काही खास नाही आहे, पण आज आपण मस्त पोहे खाणार आहे आता. खायचे तुला? हे बघा, हे पिल्लू थोडा आज नाराज आहे.
सानू,
कोणतं ते मेकअपचा विषय आला की ते नाराजच राहणार, ते करूच देणार नाही.
गंध पावडर करायचं, हे करायचं, चल बाई.
त्यांना लिपस्टिक पण लावा.
हा चल बाई, पावडर लावते, लिपस्टिक लावते. हा, लिपस्टिक आणायचं, लिपस्टिक आणायचं, गंधाची बाटली आणायची गावातून, ते जालना इथून, आता दुकानातून, मार्केटमधून.
ए लिपस्टिक दे रे वैष्णवी, पहिले लिपस्टिक दे तिला.
आणते मी लिपस्टिक.
ती मम्मी आणते. हा,
मी आणायला लिपस्टिक.
हे खायचं तुला?
पोहे खायचे आता, नाश्ता करायचा.
काय करायली शानू दीदी तू?
फरशी पुसायली.
काय करती?
सांग ना, फरशी पुसायली म्हण ना.
ए शानू,
आमचं झालेलं आहे रात्रीचं जेवण. हे बघा, यांना झोप येत नाही तर मस्त फरशी गिरशी तिच्या मम्मीला मदत करू लागती. काय करतो पिल्ल्या?
बोल ना, फरशी पुसायली.
मस्त गेली तिकडं, तिचं एक शर्ट होतं ती घेऊन आली आणि मस्त फरशी पुसायली. ए दीदी, जा दुसरा कपडा आण, दुसरा कपडा आण मम्मी कोण, मम्मी कोण दुसरा कपडा आण.
दुसरा कपडा, दुसरा.
हा, फरशी पुसायची म्हणा. काय आणलं आता? व्हिडिओ काढू का? आणि चल पुसून ठेव फास्ट सगळी फरशी. हे बघा, रात्रीचे किती 11 वाजायला लागले आणि हिचं काम बघा, झोप आलेली नाही दिवसभर. दिवसा 2 ते 5 वाजेपर्यंत झोपते नाही का?
हा,
2 ते 3 घंटे रोज झोप आहे. त्याच्यामुळं रात्री सगळे परेशान करून टाकते, लवकर झोपत नाही आणि असे उद्योग करते रिकामी. काय करतो का?
धुणं दे.
लगेच आता फरशीन लगेच धुणं. ए दीदी,
साबण लाव, साबण लाव,
जेवण केलं का तू? केलं का जेवण? जेवण केलं?
पिळून घे बरं, पिळून घे आता.
आईच्या डोळ्यात औषध टाकलं का? आईच्या डोळ्यात औषध टाकलं का? साबण लावा.
साबण लाव,
झटकून घेते.
साबण, साबण लाव ना. साबण, साबण लाव, साबण लाव.
झोप नाही आली का तुला? हा, झोप नाही आली?
अशी करते ती साबण.
लाव साबण.
या अशी रिकामे उद्योग आहे, मस्त पैकी टाइमपास करते. झोप ना का ए, झोप ना. आजी कुठे? आजी वरती गेलं झोपायला.
जेवले का आजी? जेवले आजी? काय खाल्लं आजीनं?
पोट दुखतं आजीचं? आजीचं पोट दुखतं? वरण भाता खाते? तुला काय म्हणते आजी? शानू म्हणते? शानू कुठं गेली? भूर गेली का?
लपली का सानू?
जेजेला घेऊन गेली होती का आजीला तू?
बस झाला.
हो का? तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग म्हण बरं. तू माझ्यासोबत आंघोळ करायची असती. आंघोळीचं सगळ्यात जास्त येड आहे या पोरीला, पण बाकीच्या गोष्टी नाही. मग तेल पण लावू देणार नाही, भांग पण पाडू देणार नाही, गंध पण लावू देणार नाही.
तिकडं
कुठं जायचं आपल्याला?
दूर जायचं ना, परीची इथं जायचं ना.
कोणाच्या इथं जायचं? तिची मैत्रिणी तर नाही आहे परी. मला रोज म्हणते परीची इथं घेऊन चल, पण काय करणार, ती गेलेली गावाला. ती आल्यावर आता न्यावं लागेल तिला, कारण परी एक दिवस आली तर चांगली मैत्री झाली, मस्त परीसोबत खेळली. तर रोज म्हणते परी कुठं आहे, परी कुठं आहे. आणि गंध पावडर कोण लावून? हां काय कर, सकाळी सकाळी थोडं येण्यासारखं करते, परेशान करते, बळजबरीच रडती. कशाचं काय केलं रे वैष्णवी यार? हां
पोहे.
पोहे करायचे का? हे बघा इकडं पोह्याचा बेत चालू आहे सध्या. कांदा, मिरच्या, कोथिंबीर सगळं कापलेलं आहे. कढीपत्ता, कढीपत्त्याचा विषय नाही आहे, थोडा थोडा मस्त वर आहे, गच्चीवर आहे, तर त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम नाही, बाहेर आणायचं काही काम नाही आहे. तर हे बघा अशा प्रकारे तयारी चालू आहे पोह्याची. तुला खायचे पोहे? हां पोहे खातो का? ओ टम्या, पोहे खायचे का?
फुटाणे नाही ते शेंगदाणे.
फुटाणे नाही ते शेंगदाणे. शेंगदाणे काय खायचे तुला? खा तू, मला नाही खायचे. तर अशा प्रकारे चालू आहे आजचा बेत. नाश्ता करून जायचे. आमचं एक पार्सल आलेलं आहे, पार्सल आणण्यासाठी जायचं आहे, त्याच्यामुळं थोडं लवकर आटपलं आहे. आता वाजलेले 9:30 वाजता, 9:30. आणि स्वयंपाक कधी करणार आहे रे? स्वयंपाक थोडा उशिराच कर.
11-12 वाजता.
हां 12 वाजेला स्वयंपाक कर, कारण तोपर्यंत मी जाऊन वापस येतो. नाही का ग? कारण पाऊस यायच्या आधी जाऊन यावं लागणार आहे बाहेरून, नाहीतर डबल परेशानी. कुठे जायचं?
हे बा काढा. कुठे जायचं आपल्याला सांग, कुठे जायचं सांग ना. व्हिडिओ घेतोय ना मी. हा एरवी मला म्हणते व्हिडिओ घे, व्हिडिओ घे. आता व्हिडिओ घेतोय तर इकडे तिकडे पळते. कुठे चालला ए दीदी? कुठे चालली? कुठे चालली? नानाकड. नानासोबत कुठे जाणार आहे तू? नानासोबत कुठे जाणार आहे? भूर चालली. तर हे बघा अशी तयारी चालली आहे. लोक म्हणतात इकडे किचनमध्ये संडास बाथरूम नाही पाहिजे, पण आम्ही या संडास बाथरूमचा यूज करत नाही, कारण आम्ही सगळेजण वरतीच असतो. आंघोळीचं सगळं नाही का रे? बाथरूमला याला त्याला सगळं आंघोळीला आम्ही वरच असतो, इथं कोणीच येत नाही. हे दरवाजा आमचा शक्यतो बंदच असतो, पण इमर्जन्सी एखाद्या वेळेस आजीला यायचं असलं तर आजीच येतात, नाही तर त्या पण वर असल्या तर येत नाही. त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. संडास बाथरूमचा आम्ही बंदच ठेवतो. ही सुद्धा इथं जात नाही. नाही का ग? कुठे जायचं आपल्याला? डीमार्टमध्ये येते का तू? डीमार्टमध्ये येते का? वैष्णवी तुझी केस बघ कशी झाली. आई आता वर आहे, आईकडे जाऊन भांग पाडून ये ना तुझा. हा जाती का? जाती का? आई इथून नॉर्मल नॉर्मल वस्तू आणते तर भरपूर महाग आहे म्हणते, पण तिला काय माहिती इथं पैसे तसेच आहे, महाग बी तसंच आहे. पण ज्या नॉर्मली गोष्टी आहे त्या ब्रश हे ते थोडं थोडं महाग आहे, नाही का रे वैष्णवी? इकडे चालू आहे पोह्याचा बेत. हे बघा, पोहे खायचे तुला? हा हे बघा, आईला सकाळी सकाळी काम असतं, हे काम ती करू देत नाही लवकर, पण नॉर्मली तिला गोडीला लावून काहीतरी करावं लागतं.
नाश्ता करायचा माझ्या सानूला.
छान छान पिला तुझ्या हातानं लाव मग.
तुझ्या हाताने लावाय, तुझ्या हातानं.
आपल्याला पोहे खायचे, आपल्याला बाहेर जायचं,
परीच्या घरी जायचं ना, परीच्या घरी जायचं आम्हाला, वरच्या घरी जायचं, परीच्या घरी जायचं.
त्या वरदच्या घरी पण जायचं आपल्याला. आरसा दाखव आई तिला, आरसा दाखव.
मी आरसा आणला आता नवा.
ती पाहिजे लिपस्टिक आणली,
हे बघ.
ते बघ वैष्णवीनं आणलेली लिपस्टिक आता.
आधी पावडर लाव, आधी पावडर लावायचं, मग मग
आधी पावडर लाव ना, मग लिपस्टिक लाव आपण.
तुझ्या हाताने आधी पावडर लाव.
लय आवड.
सगळ्यात आवडीचा विषय म्हणलं तर लिपस्टिक आहे, पण तरी पण ती पावडर काही लावू देत नाही. पिल्ला पावडर लाव, हा छान छान लाव, मग नंतर लिपस्टिक खोलून देते मम्मी.
कोणा दिलं ग तुला?
आधी पाहू दे ना तिला,
पाहू दे रे.
दिसत नाही ना रे लावायचं कुठे तर आरसा.
हा लाव.
हा ते आई धरते, आई धरते, आई पकडते आरसा.
आरसा धरा. मी आरसा धरते, तू लावा. मी आरसा धरते, तू लिपस्टिक लाव.
लाव. कुठं लावत असते? अच्छा
हा लावा आता.
हुशार बच्चा.
हा लावा लावा.
तिकून नाही, तिकून नाही, हे हे लावत असते.
तिकडून नाही, इकडून इकडून हे हे हे.
हा का मी लावून देऊ का? मी लावून देऊ? थांब
लाव ना तुझ्या बोटाला, हिच्या बोटाला लावून दे.
सर सर, थांब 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 नाही, मी लावून देतो ना छान छान.
नाही नाही, ते नाहीच मेळ बसणार. हा हा, हे केलं.
तिला तिच्या हातानच पाहिजे.
बरं धर.
लाव तुझ्या बोटाला, लाव.
लाव
नखाल नाही तू, वट वट पालिश येते असं.
लाव लाव केल्या.
लाव तुझ्या, लाव ना.
इथं बघ ना, याच्यात बघ ना, याच्यात. हा, बस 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 बस.
बस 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 बस.
बापरे.
किती छान लावलं बाई.
थांब आता, मी नीट करून देतो, नीट करून देतो, नीट करून देतो छान छान.
झालं, छान छान लावलं. अगं.
स्वतःच्याच हाताने शाल काळा करायचं म्हणते.
नाही पाहू नाही का?
पाहू नाही कोणी.
हॉटेल घ्या, हॉटेल लावते ह्या.
असंच बोलायला लागली, बोलता बोलता तू पागल तू पागल का ग?
कोणाला म्हणते तू बादल? पप्पाला सांगू, सांगू पप्पाला? मग म्हणायचं नाही.
भीती तर वाटती, पण म्हणल्याशिवाय राहत नाही.
हसणं जमत नाही.
आणि ही असली की तिला जरा पण जमत नाही. ही असली की लगेच तिचा जीव चिडतो, लगेच बोलायला लागते तू पागल.
कोण हसतं बाई तुला?
कोण हसतं पिल्या?
कोण हसत? मम्मी आई हसू नको, मम्मी आई हसू नको ग.
पोहे खायचे का सानू? पोहे खायचे? पोहे खायचे?
सानूला हसू नको मम्मी आई.
पोहे खायचे का?
हे हसू नको ग.
आजीला आवाज दे ना पोहे खायला आपल्या. दे आवाज आजीला,
माझी आंघोळ करायला या.
आवाज दे ना मग. चला म्हणा पोहे खायला. पप्पा आंघोळ करते का? ठीक आहे. तर हे बघा पोहे रेडी आहे. पोहे गे खाऊन आम्हाला जायचं आहे पार्सल आणायला, त्याच्यामुळे आज लवकर व्हिडिओ घेतोय. आणि विशेष म्हणजे आता आपल्या व्हिडिओची जो टायमिंग आहे तो 12 वाजेचा आहे वैष्णवी. रोज दुपारी 12 वाजेला आपला व्हिडिओ गेला पाहिजे.
12 वाजायले आता.
हां, त्याच्यासाठी रोजच्या रोज तू व्हिडिओ बनवायचा आहे. तू तुझ्या हाताने व्हिडिओ का नाही बनवत एखाद्या वेळेस?
बनवत जाईल.
बोलत जा व्हिडिओमध्ये. काल कशी बोलली तसं बोलत जा. सगळेजण कमेंट चांगल्या केल्या की बाबा वैष्णवीला बोलत का नाही.
चंपा घालायचा तुला? ए माझा चंपा घालू नाही रे.
आणि काल जी बोलली ती एकदम व्यवस्थित बोलली. हळूहळू शिकल, हळूहळू बोलल.
हा इकडं पाय रे.
ते नको घालायला.
ते काय नसते, साधा असते.
नाही नाही नको.
तुझा तुझा आहे ना, तिचा चष्मा आहे ना, ती दांडी मोडली पण.
तर आज काय प्लॅन आहे तुझा
कशाला?
स्वयंपाकाचा, कामाचा?
आज आता भाजी काय रस करायचा.
तर भाजीपाला काही आणणार का? रस नाही, आंबे आणता रस करायला.
आंबे
तर आज खाऊ आपण शेवटचा रस, कारण पाऊस पडायला रोजच.
हा, आता पाऊस पडायला लागला. आंबे घेऊन या, आंबे घेऊन या.
काय द्यायचं तुला?
हो, मामाला जेवायला सांगा, रस खायला. लॉलीपॉप आणायचा.
लॉलीपॉप? बरं, आपण लॉलीपॉप आणू. रसासाठी आहे का सगळं साहित्य आपल्याकडे?
सगळे कुरडा पापड आहे सगळे, फक्त आंबे आणायचे आणि रस करायचा.
कुरडई.
मग तू व्हिडिओ घेशील का आज पूर्ण रसाचा, कसा बनवला, काय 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 बनवलं, काय काय नाही, नाही का?
शेवया गिवाया. हा हा, शेवयाचा भात, कुरड्या, पापड, सांडई.
कारण रस खाता तू? खाती?
आवडीचा आहे आंबा रस.
रस तर लय आवडतो. आंबे खाऊन घेतले रसाचे आणलेले, खाऊन घेतले.
सगळ्या विषय म्हणजे याचा प्रॉब्लेम चालू आहे. सगळेजण म्हणते TV चालू कर, TV चालू कर. पण काय विषय झालेला आहे ते मी एका याचं आपले सगळे सोबतचेच डिश TVचं काम करतात, त्यांना सांगितलं, पण त्यांना टाईमच नाही आहे. तर आज येईल वैष्णवी, ते आज नाही तर उद्या करून देतील, पण मी आजच बोलेन त्यांना, कारण ते कामाला गेले की संध्याकाळीच येतात, त्याच्यामुळे ते TVचं काम थांबलेलं आहे. तर बघू. आणि विशेष म्हणजे काय माहिती का, डबल आहे आपल्याला हे काढायचं होतं बघा, प्लायवूड लावलेलं आहे इथं, हे प्लायवूड काढायचं होतं, हे काढायचं होतं, पण हे काही निघायलं नाही, नाही तर जागा भरपूर भेटली असते आपल्याला. इकडं असे कपडे ठेवलेले, हे ठेवलेले, इकडं गावाचं ठेवलेलं, इकडं फ्रीज ठेवलेलं आहे, कारण फ्रीजची जागा तुम्हाला पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की इकडं बसत नाही म्हणून, त्याच्यामुळे तिकडं ठेवलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये काही एवढं विशेष नाही आहे. एक कारण कसं आहे माहिती आहे का, रोजच्या रोज कॉन्टेंट देणं पण जमत नाही, कारण रोजच्या रोज काही घडत नाही, त्याच्यामुळे एक नॉर्मल बनवलं आहे. पागल आहे तू
पागल पोरगी, पागल. कोणची?
सानू?
हा, बरोबर.
तर चला.